रामगुरवाडी शाळेत बेळगाव युवा समितीकडून शैक्षणिक उपक्रम. रामगुरवाडी, तालुका खानापूर येथील उच्च प्राथमिक मराठी शाळेत बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत शाळेतील पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप नुकतेच करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी होते. तसेच बेळगाव युवा समितीचे शैक्षणिक प्रमुख आशिष कोचेरी, निखिल देसाई, राजाराम देसाई, निवृत्त मुख्याध्यापक ए बी मुरगुड, शाळेचे मुख्याध्यापक भोसले व शिक्षक वर्ग उपस्थित होते. प्रारंभी मुख्याध्यापक भोसले यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यावेळी बोलताना सरचिटणीस आबासाहेब दळवी म्हणाले की मातृभाषेतून शिक्षण ही काळाची गरज आहे. तेव्हा शिक्षक व पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी कार्यरत राहणं गरजेचं आहे. मुलांच्या बुद्धीचा सर्वांगीण विकास मातृभाषेतून होतो, त्यामुळे कुणीही न्यूनगंड न बाळगता मराठी भाषेतूनच आपल्या विद्यार्थ्यांचे शिक्षण पूर्ण करावे असे सांगितले. यावेळी आशिष कोचेरी म्हणाले की गेली सात वर्ष बेळगाव युवा समितीच्या वतीने सीमा भागात हा शैक्षणिक उपक्रम राबवत आहे असे सांगितले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या पाठीमागचा उद्देश काय की इथं जी मुलं आहेत, मगाशी त्यांनी सांगितली की इंग्लिश मिडियमकडे ज्यांचा होरा आहे तो होरा बंद व्हावा आणि मराठी शाळेचा मराठी शाळेमध्ये ती मुलं तुमची शिकावी, हा मुख्य उद्देश आहे. कारण हा प्रकल्प रा- राबवण्यासाठी आणि या शाळा टिकवण्यासाठी फक्त हे युवा समिती येऊन काम करणार चालणार नाही. याच्यासाठी महत्वाचं काम शिक्षकांचं आहे. जर शिक्षकांनी तुम्ही विद्यार्थ्यांना, पालकांना शाळेची त्या पद्धतीनं गोडी लावला तर पालक आणि मुलं तुमच्याकडे आकर्षित जाणार आहे, ते लक्षात घ्या. तुम्ही म्हणणार काय सर, आम्ही काम करतो, आम्ही दहा वाजता येतो, पाच वाजता जातो. दहा वाजता येऊन पाच वाजता जाऊन हे काम होणार नाही.